माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृताचे कथासार. यामधील आज अध्याय तिसरा व चौथा कथासार आपण पाहणार आहोत. मागील अध्यायामध्ये कलकत्त्याहून आलेल्या भक्ताला श्री स्वामींनी स्वतःविषयी सांगितलेली माहिती तसेच त्यांच्या मंगळवेढ्यातील वास्तव्याचे वृत्त आले. आता या अध्यायामध्ये श्री स्वामींच्या अक्कलकोट गमनाविषयीचा वृत्तांत दिलेला आहे. मंगळवेढ्याहून पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ मार्गे श्री स्वामी सोलापुरात दाखल झाले. तिथे भक्त चिंतोपंत टोळ यांच्यासमवेत श्री स्वामी अक्कलकोट येथे जाण्यास निघाले. मात्र काही कामानिमित्त टोळ यांना अर्ध्या वाटेत माघारी परतावे लागल्यामुळे श्री स्वामी एकटेच अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाले. अक्कलकोट येथे येताक्षणी त्यांनी सर्वप्रथम एका थट्टेखोर अविंदाला चमत्कार दाखविला आणि पुढे चोळप्पा यांच्याकडे आपला मुक्काम ठेवला. केवळ पूर्वपुण्याईच्या योगाने चोळप्पांच्या घरी श्री स्वामीरूपी कृपाधन चालत आले. कोणत्याही प्रकारचे योगतत्व नसूनही केवळ भक्तिबळाचे सामर्थ्य बाळगणाऱ्या चोळप्पांवर श्री स्वामींनी अपार माया आणि कृपा केली. त्यांच्या घरात वास्तव्य करणाऱ्या श्री स्वामींची कीर्ती जेव्हा अक्कलकोटच्या राजेसाहेबांच्या कानी पोचली तेव्हा त्यांचे दर्शन कसे घडेल या उत्सुकतेमध्ये ते असताना श्री स्वामी राजवाड्यात अवतीर्ण झाले. साक्षात श्री स्वामीरायांना समोर उभे पाहून राजसभेतील समस्त जन चकित झाले. राजेसाहेब सिंहासनावरून खाली उतरले आणि धावत जाऊन श्री स्वामी चरणांना मिठी घालते झाले. भक्तांसाठी सगुण साकार झालेल्या निराकार निर्गुण श्री स्वामींच्या चरण पादुका मस्तकावर धरून श्री विष्णूही ब्रह्मानंदात मग्न होतात, तिथे राजांचे कौतुक ते काय. आता आपण पाहूयात अध्याय चौथा कथासार. श्री स्वामी नामाचे श्रवण करणे तसेच त्यांचे पूजन करणे आणि त्यांच्या भजन कीर्तनात मग्न होणे इतकेच श्रेष्ठ कार्य करणाऱ्यांना अन्य धर्मकार्य, तीर्थाटन, योगाभ्यास, होम हवन असे काही करण्याची गरज नाही. केवळ स्वामीनाम सतत घेत राहिल्याने चारही पुरुषार्थ साध्य होतात आणि जन्ममृत्यूच्या खेपा चुकतात. मागील अध्यायात श्री स्वामींनी अक्कलकोटच्या राजेसाहेबांना साक्षात दर्शन दिले आणि ते चोळप्पांच्या घरी परतले. चोळप्पा जरी निर्धन गरीब असला तरी त्याला श्री स्वामींच्या सहवासाचे अक्षय धन प्राप्त झाले.
श्री स्वामींनी या सान्निध्यादरम्यान चोळप्पा व त्यांच्या कुटुंबियांची हर तऱ्हेने परीक्षा घेतली. मात्र ते सर्व श्री स्वामींच्या कसोटीत पूर्ण उतरले आणि श्री स्वामी कृपा प्राप्त करते झाले. इथे श्री स्वामींची प्रसिद्धी सर्वत्र सर्वदूर पसरली. लांब लांबून भक्तगण अक्कलकोटास येऊ लागले. अनेकांच्या मनोकामना पूर्ण होऊ लागल्या. श्री स्वामीचरणी येणाऱ्या भक्ताचे प्रमाण दिवसागणिक वाढू लागले. मात्र त्यात काही कुटील निंदकही होते. असेच एकदा दोन संन्यासी स्वामींची परीक्षा घेण्यासाठी अक्कलकोटास आले. श्री स्वामींनी त्यांचा कुटील हेतू ओळखला. त्या दिवशी श्री स्वामी ज्या भक्ताच्या घरी होते तिथे अनेक दर्शनार्थी फळफळावण घेऊन आले. मात्र श्री स्वामींनी आलेला प्रसाद त्या संन्याशांसमोर ठेवला. परंतु श्री स्वामी स्वतः उपाशी असल्याने ते संन्यासी देखील काही खाऊ शकले नाहीत. अशातच संपूर्ण दिवस सरला. त्यावरून श्री स्वामी हे ढोंगी साधू नाहीत याची खात्री पटल्यामुळे ते संन्यासी क्षमायाचना करते झाले.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण. तर माऊलीनं, तुम्हाला कोणत्या आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा कथासार किंवा अध्याय ऐकायला आवडेल तेही मला कमेंट करून नक्की सांगा.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.